रेस्टॉरंट्स असोसिएशनचे अध्यक्ष निरंजन शेट्टी होते, त्यांनी त्यांची भूमिका आणि एकूणच हे रेस्टॉरंट्स उघडत असताना काय काळजी ते घेत आहेत, काय समस्या उद्भवू शकतात याबद्दल त्यांनी मोकळेपणाने आपले मुद्दे मांडले. जाऊयात पुढे कोल्हापूरमध्ये. खाद्य संस्कृतीचं माहेरघर म्हणून कोल्हापूरला ओळखलं जातं. Kolhapur शहरासह जिल्ह्यातही हॉटेल मालकांनी ग्राहकांसाठी जय्यत तयारी सुरू केली आहे. बघूयात याबद्दलच थेट कोल्हापूरमधून अधिक माहिती दिली आमचे कोल्हापूरचे प्रतिनिधी संदीप राजगोळकर यांनी.
कोल्हापूरला जगात भारी Kolhapur म्हणून ओ- ओळखलं जातं आणि याच कोल्हापूरची खाद्य संस्कृती देखील खूपच प्रसिद्ध आहे. Kolhapur म्हटलं की आपल्याला आठवते झणझणीत अशी मिसळ आणि तांबडा पांढरा रस्सा. आणि अखेर अनलॉकच्या प्रक्रियेमध्ये आता बार आणि रेस्टॉरंट सुरू झालेले आहेत. मी आलेलो आहे Kolhapur शहरातल्या पलश या हॉटेलमध्ये आणि आता जर आपण पाहिलं तर सगळे शासकीय जे नियम आहेत, नियमावली आहे ती सगळी पाळली जाते. सुरुवातीला आपण बघतो या ठिकाणी स्क्रीनिंग मीटर या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. जो कोणी ग्राहक येईल त्याचंच पहिल्यांदा स्क्रीनिंग केलं जाणार आहे. त्यानंतर आपण बघतोय जी रेस्टॉरंट आहे त्या रेस्टॉरंटमध्ये टेबल असेल, खुर्च्या असतील किंवा इतर जे सगळं साहित्य आहे ते सगळं सॅनिटाईज केलं जातं. कारण आपल्याला माहिती आहे की गेल्या सात ते आठ महिन्यांपासून सगळी हॉटेल्स बंद होती आणि म्हणूनच ही सगळी तयारी केली जाते. आता आपण बघतोय पाठीमागे देखील सगळे टेबल खुर्च्या जे आहेत ते सगळ्या मांडण्यात आलेल्या आहेत आणि काही वेळातच आता जे खवय्ये आहेत ते खवय्ये या हॉटेलमध्ये खरं तर दाखल होणार आहेत. Kolhapur शहरासह जिल्ह्यातल्या ग्रामीण भागामधली देखील सगळी हॉटेल्स जी आहेत ती सगळी सुरू होणार आहेत खरं तर. आणि आत्ता आपण बघतोय हे समोरचं जे आहे हे बार काउंटर आहे. दारू पिणाऱ्यांसाठी ही एक एक मोठी गोष्ट म्हणावी लागेल की आता बारमध्ये बसून यथेच्छपणे त्यांना दारू पिता येणार आहे. आपण बघतो या ठिकाणी ग्लासची ही स्वच्छता सुरू आहे. त्याचबरोबर बा ते काउंटरच्या बाजूला ज्या खुर्च्या आहेत त्या खुर्च्या देखील सगळ्या सॅनिटाईज केल्या जात आहेत. कारण अनेक नियम घालण्यात आलेले आहेत हॉटेल मालकांवर असतील किंवा बारच्या मालकांवर असतील आणि ते सगळे नियम पाळले जात आहेत. काय पहिला दिवस आहे, इतक्या दिवसानंतर उघडलेली आहे, कशी तयारी केली आहे तुम्ही एकंदरीत हॉटेल सुरू करण्याची? आता
गेली सहा महिने हे बंदच आहे. सहा महिन्यानंतर आता शासनानं आम्हाला गेल्या आठ दिवसापासून परवानगी दिलेली आहे, म्हणून सर्व स्टाफ बोलवून त्यांची शारीरिक तपासणी केलेली आहे. त्यानंतर स्वच्छतेचं तंतोतंत पालन करणं, जा जास्तीत जास्त पालन करून ग्राहकांना आपल्या इथं सेवा देता यावी म्हणून सॅनिटायझेशन असेल, सोशल डिस्टन्सिंग असेल, त्यानंतर मास्कचा वापर असेल किंवा ई मेनू कार्ड, जे मेनू कार्ड हँडल न करता शासनानं दिलेल्या ह्याच्याप्रमाणे ई मेनू कार्डसुद्धा उपलब्ध करून देण्यात येत आहे. आणि कार्ड स्वॅपिंग म्हणजे जास्तीत जास्त कार्ड करन्सी वापरता येईल अशा पद्धतीने सुद्धा तयारी केलेली आहे.
Sandeep Rajgolkar, news eighteen Lokmat, Kolhapur.
मुंबईत रेस्टॉरंट आणि बार सुरू होत आहेत. गेल्या सहा महिन्याच्या कालावधीनंतर बार सुरू होत आहेत आणि बारमध्ये बसण्यासाठी काही नियमांचं पालन करणं गरजेचं असणार आहे आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांनी.
मुंबईमध्ये गेले सहा महिन्यापेक्षा अधिक काळ रेस्टॉरंट आणि बार बंद होते, पण आता सुरू झालेले आहेत. वेगवेगळ्या नियमावलीच्या अंतर्गत हे बार सुरू झालेले आहेत. आपण.